जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक प्रचाराच्या पार्श्वभूमीवर ज्या ठिकाणी ज्या दिवशी अजित पवारांची सभा होणार होती त्याच ठिकाणी आणि त्याच वेळेत अजितदादांची शोकसभा घेण्याचा दुर्दैवी योगायोग चिंबळीकर ग्रामस्थांवर आल्याचे दिसून आले. ज्या वेळेला दादा गावात येणार होते त्याच वेळेला दिवंगत दादांच्या फोटोला हार घालण्याची परिस्थिती उद्भवल्याने ग्रामस्थ अक्षरशः गहिवरले. दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी चिंबळीत संपूर्ण गाव बंद ठेवण्यात आले होते. मारुती मंदिर या ठिकाणी शोकसभा पार पडली. यावेळी कुरुळी आळंदी ग्रामीण जिल्हा परिषद गट निवडणूक प्रचारासाठी चिंबळीत दादांची कोपरा सभा होणार होती. त्याच वेळेत आपण जमलो आहोत, पण दादांना ऐकायला नाही तर दुर्दैवाने श्रद्धांजली वाहण्यासाठी, हे आम्हा ग्रामस्थांचे दुर्दैव आहे, असे खेड बाजार समितीचे माजी सभापती विलास कातोरे यांनी बोलताना सांगितले. दादांच्या आठवणींना उजाळा देण्यात आला. गावातील प्राथमिक शाळा इमारत, महाराष्ट्र केसरी कैलासवासी हिरामण तयाची बनकर प्रवेशद्वार तसेच विविध विकास कामांच्या उद्घाटनाच्या निमित्ताने अनेकदा दादांचे चिंबळीत येणे झाले होते. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये दादांबद्दल अधिक जिव्हाळा होता. शोकसभेप्रसंगी ग्रामपंचायत कार्यकारिणी, विविध पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सोसायटी, सामाजिक मंडळाचे कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.